आज आपण आनंददायी शनिवार उपक्रममध्ये दिनांक 22 फेब्रुवारी 2025 वार शनिवार रोजी घ्यायचे उपक्रम कोणकोणते या ठिकाणी आपण पाहूया. स्तर 1 मध्ये इयत्ता पहिली ते दुसरीसाठी एक रिकाम्या खोक्यापासून गाडी तयार करणे म्हणजे कागदकाम आणि पुठ्ठाकाम, 2 प्रथमोपचार पेटी तयार करणे, 3 माझा अद्भुत मित्र म्हणजे कम्प्युटर. स्तर 2 मध्ये इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी एक नकाशावरील माझे स्थान, 2 आट्यापाट्या पारंपरिक खेळ, 3 चला संगणक हार्डवेअरची ओळख करून घेऊया. स्तर 3 मध्ये इयत्ता सहावी ते आठवीसाठी एक विविध योगासने, 2 शेतीपूरक व्यवसाय, 3 जल ही जीवन है. आता याचं वर्णन आपण सविस्तर पाहूया. पहिला उपक्रम रिकाम्या खोक्यापासून गाडी तयार करणे म्हणजे कागदकाम आणि पुट्टाकाम. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे तर रिकामे खोके, रिकाम्या बाटल्यांची 4 गोल झाकणे, 2 पेनाच्या रिफिल्स किंवा 2 काड्या, डिंक, कात्री, रंगीत कागदाचे तुकडे आणि दोरा इत्यादी. आता या ठिकाणी शिक्षक कृती काय ते पाहूया. शिक्षक विद्यार्थ्यांना गटाने बसवतात, गाड्यांची विविध चित्र, पुठ्ठ्यापासून गाडी तयार करण्याचा व्हिडिओ दाखवतात, त्याचे पुन्हा निरीक्षण करायला सांगतात. प्रथम गाडीच्या विविध भागाचे खोक्याचे रेखाटन करतात, आवश्यक भाग कात्री कटरने कापून घेतात. एक आयताकृती लहान रिकामे खोके घेतात, आवश्यक तिथे खिडक्या दरवाजे पेन्सिलने काढून घेतात, रंगीत कागद रंगाने सजावट करतात. ज्या ठिकाणी चाके बसवायची आहे त्या बाजूला छिद्र पाडतात. चाके एकमेकांना जोडण्यासाठी पेनाची रिफिल किंवा 2 जाड काड्या घेतात. तळाच्या पुठ्ठ्यावर रिफिल आणि बुचाच्या सहाय्याने तयार केलेल्या चाकांना चिकटून घेतात. तयार झालेली गाडी आवडत्या रंगाने आकर्षक रंगवतात. विद्यार्थ्यांना गटागटात गाडी तयार करायला प्रोत्साहित करतात. सर्व गाड्या सपाट पृष्ठभागावर प्रदर्शित करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय तर विद्यार्थी गटाने बसतात, गाड्यांची विविध चित्रे, पुठ्ठ्यापासून गाडी तयार करण्याचा व्हिडिओ पाहतात. प्रथम गाडीच्या विविध भागाचे खोक्याचे रेखाटन करतात, आवश्यक भाग कात्री कटरने कापून घेतात. एक आयताकृती लहान रिकामे खोके घेतात, आवश्यक तिथे पेन्सिलने खिडक्या दरवाजे काढून घेतात, रंगीत कागद रंगांनी सजावट करतात. ज्या ठिकाणी चाके बसवायचे आहे त्या बाजूला छिद्र पाडतात. चाके एकमेकांना जोडण्यासाठी पेनाची रिफिल किंवा 2 जाड काड्या घेतात. तळाच्या पुठ्ठ्यावर रिफिल आणि बुचाच्या साहाय्याने तयार केलेल्या चाकांना चिकटून घेतात. नंतर चारही उभ्या बाजू छत चिकटवतात. तयार झालेली गाडी आवडत्या रंगाने आकर्षक रंगवतात. सर्व गाड्या सपाट पृष्ठभागावर प्रदर्शित करतात. प्रथमोपचार पेटी तयार करणे.
यासाठी आवश्यक साहित्य काय आहे? तर बँडेज पट्ट्या, सुई, दोरा. शिक्षक कृती काय? तर शिक्षक विद्यार्थ्यांना प्रथमोपचार पेटीचे महत्त्व थोडक्यात सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना प्रथमोपचार पेटी कोणत्या परिस्थितीत कशी हाताळावी हे विविध उदाहरणाद्वारे सांगतात. शिक्षक प्रथमोपचार पेटीत कोणती औषधे असावीत याविषयी विद्यार्थ्यांशी चर्चा करून यादी अंतिम करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी शिक्षकाकडून प्रथमोपचार पेटीचे महत्त्व समजून घेतात. विद्यार्थी शिक्षकाकडून प्रथमोपचार पेटी कोणत्या परिस्थितीत कशी हाताळावी हे समजून घेतात. विद्यार्थी शिक्षकांच्या मदतीने प्रथमोपचार पेटीत औषधांची यादी बनवतात. माझा अद्भुत मित्र म्हणजे कम्प्युटर. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? तर संगणक, संगणक प्रतिकृती, संगणक व त्याच्या भागाची चित्रे. या ठिकाणी शिक्षक कृती काय करतात? तर शिक्षक विद्यार्थ्यांना तुम्ही संगणक कुठे कुठे पाहिला आहे हे विचारतात. त्याचवेळी गटानुसार आलेल्या उत्तराचे लेखन फलकावर करतात. शिक्षक संगणक चित्र, प्रतिकृती, चित्र, स्टिकर, भित्तिचित्र दाखवून हे काय आहे, याला आपण अजून कोणत्या नावाने ओळखतो, संगणकाचे भाग दाखवून नावे स्पष्ट करतात. संगणकाच्या मराठी आणि इंग्लिश नावाचा तोंडी सराव करून घेतात. संगणकाचे विविध भाग किंवा चित्र दाखवून संगणकाचे कार्य समजण्यासाठी विद्यार्थ्यांना विचारण्यासाठी प्रश्न विचारतात. खालील उत्तरे ही अपेक्षित उत्तरे आहेत, यापेक्षा वेगळी उत्तरे पण येऊ शकतात. साऊंडचा उपयोग काय आहे? तर कविता, गाणी ऐकणे. कीबोर्डच्या मदतीने आपण काय काय करू शकतो? तर लेखन म्हणजे टायपिंग करणे. माऊसचा उपयोग कशासाठी केला जातो? तर कर्सर इकडे तिकडे करणे. टायपिंगसाठी कर्सरचा योग्य ठिकाणी ठेवणे. विविध फाईल बंद चालू करण्यासाठी क्लिक करणे इत्यादी. शिक्षक विद्यार्थ्यांना गटनिहाय संगणकाची कामे कोणती हे विचारतात व ही कामे फलकावर लिहितात. फलकावर लिहिलेली ही कामे पाहिल्यावर लक्षात येते की संगणक सर्व ठिकाणी दैनंदिन कामासाठी उपयुक्त आहेत. असे आपल्याला सर्व ठिकाणी भरपूर कामासाठी घरी कोण मदत करते? तर मित्र. उत्तर आल्यानंतर संगणकाशी तुलना करून संगणक आपला असंच अद्भुत मित्र आहे असा होऊ शकतो हे स्पष्ट करतात. या चित्र काढता येतात, रंग देता येतो, लिहिता म्हणजे टाईप करता येते, चित्रपट पाहता येतो, गाणे ऐकता येतात, कविता ऐकता येतात. या ठिकाणी आपण विद्यार्थी कृती पाहूया. विद्यार्थी संगणक कोठे पाहिला याचे योग्य गटनिहाय उत्तरे देतात. विद्यार्थी संगणक, संगणकाचे चित्र, संगणकाची प्रतिकृती, स्टिकर, भित्तिचित्र पाहून हे काय आहे, याला आपण अजून कोणत्या नावाने ओळखतो, संगणकाच्या भागांची नावे सांगतात. संगणकाच्या मराठी, इंग्रजी, इंग्लिश नावाचा तोंडी सराव करून घेतात. संगणकाचे विविध भाग किंवा चित्र पाहून संगणकाचे कार्य समजण्यासाठी विद्यार्थी प्रश्नांची उत्तरे देतात. विद्यार्थी गट न्याय संगणकाची कामे कोणती हे सांगतात. शिक्षकांनी विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे देतात. चर्चेत भाग घेतात. एखादा भाग समजला नाही तर त्याविषयी आवश्यक तेवढे प्रश्न विचारतात. विद्यार्थी फलकावरील उत्तराचे वाचन करतात. शिक्षकांनी सांगितलेल्या भागावर चर्चा करतात. विद्यार्थी संगणक सर्व ठिकाणी व दैनंदिन कामासाठी उपयुक्त आहे, संगणक आपला अद्भुत मित्र आहे हे चर्चेच्या माध्यमातून समजून घेतात.
विद्यार्थी शिक्षकांचे संगणकाचे स्टिक पपेटसहित सादरीकरण पाहतात. शिक्षकांनी सांगितल्यानुसार त्यात आपला सहभाग नोंदवतात. विद्यार्थी गटन्याय स्टिक पपेटच्या सहाय्याने सादरीकरण करतात. नकाशावर माझे स्थान. पूर्वनियोजित कृतीमध्ये शिक्षक विद्यार्थ्यांना आपण कुठे राहतो याबद्दल सविस्तर मार्गदर्शन करतात. पत्ता लिहिण्यासाठी खालीलप्रमाणे छापील मजकुरासह A4 कागद तयार करतात. जसे स्वतःचे नाव, वडिलांचे नाव, घरचा पत्ता, घर क्रमांक, रस्ता, वार्ड क्रमांक, गाव, शहर, तालुका, जिल्हा, राज्य, देश आणि पिनकोड नंबर. पत्ता लिहिण्यासाठी लागणारी माहिती जसे गाव, शहर, जिल्हा, राज्य, देश याबद्दल माहिती देतात. यासाठी विकसित होणारे कौशल्य कोणते? तर निरीक्षण, संभाषण, बौद्धिक विकास, तंत्रज्ञान कौशल्य. आवश्यक साहित्य काय लागणार आहे? तर पत्ता लिहिण्यासाठी खालीलप्रमाणे छापील मजकुरासह A4 कागद, प्रत्येक विद्यार्थ्यासाठी स्वतंत्र तालुक्याचा, जिल्ह्याचा नकाशा शाळेनुसार, महाराष्ट्र राज्याचा व भारत देशाचा नकाशा, पृथ्वीगोल, मोबाईल किंवा संगणक मॅप ॲप्स असलेले. या ठिकाणी शिक्षक कृती काय? शिक्षक विद्यार्थ्यांना पत्ता कसा लिहावा हे समजून सांगतात. पत्ता लिहिण्यासाठी खालीलप्रमाणे छापील मजकुरासह A4 कागद प्रत्येक विद्यार्थ्यांना देतात आणि विद्यार्थी या ठिकाणी शिक्षक जशी कृती करतात त्याचप्रमाणे विद्यार्थी या ठिकाणी कृती घडवून आणतात. या पारंपरिक खेळ म्हणजे आट्यापाट्या. आवश्यक साहित्य काय लागणार आहे? तर जमिनीवर आखण्यासाठी खडू किंवा रंगीत पावडर, खेळण्यासाठी मोकळी मैदाने, शाळेचे मैदान, अंगण किंवा कोणतेही खुले क्षेत्र. या ठिकाणी शिक्षक कृती काय? तर शिक्षक खेळांची ओळख, खेळांची पद्धत, नियम, खेळांचे तंत्र विद्यार्थ्यांना समजून सांगतात. खेळ कसा खेळायचा याचे प्रात्यक्षिक दाखवतात. खेळताना कोणती सुरक्षितता घ्यावी याचे मार्गदर्शन करतात. शिक्षक विद्यार्थ्यांच्या शंकांचे निरसन करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना खेळाची पुढील माहिती देतात. बघा, आट्यापाट्या खेळाची माहिती या ठिकाणी शिक्षक विद्यार्थ्यांना देतात. आट्यापाट्या हा पारंपरिक मैदानी खेळ आहे. खेळ दोन संघात खेळला जातो. पूर्वी संध्याकाळच्या वेळी हा खेळ खेळायचे. त्याचे मैदान 90 फूट लांब बाय 11 फूट रुंद या आकारमानाचे असते. या मैदानावर एक उभी पाटी, तिला सूरपाटी म्हणतात. त्यावर 9 आडव्या पाट्यांची तिला संरक्षण पाटीमध्ये विभागणी केलेली असते. या खेळामध्ये एका संघातील खेळाडू दुसऱ्या संघातील खेळाडूची अडवणूक अथवा कोंडी करतात. मग ती केलेली कोंडी तोडायची असते व प्रतिस्पर्धी संघातील खेळाडू त्यांना स्पर्श करून बाद करण्याचा प्रयत्न करतात. त्याचवेळी दुसऱ्या संघातील खेळाडू बचाव करत बचाव करत हुलकावणी देऊन निसटून जाण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे या खेळात अडवणूक, पाठ शिवणे, हुलकावणी या तिन्ही तंत्राचा वापर होतो. खेळ सुरू होतो. या पाटीला कपाळपाटी म्हणतात. ज्या पाटीला खेळ संपतो त्या पाटीला लोण म्हणतात. मध्यभागी सूरपाटी असते, ती समान भाग करते. 2 संघ असतात. संघात 9 किंवा 12 खेळाडू असतात. मैदानावर 9 पाट्यांना समान भाग देतात. मैदानाभोवती 10 फूट मोकळी जागा असावी लागते. 3 डावांचा समावेश असतो. 2 डाव जो सलग जिंकतो तो संघ विजयी होतो किंवा किती खेळाडू बाद करतात. गुण पद्धतीने ही सामना खेळला जातो. प्रत्येक डाव 7 मिनिटांचा असतो. प्रत्येक डावांच्या मध्यभागी 5 मिनिटांची विश्रांती वेळ असते. प्रत्येक संघात 6 खेळाडू पूर्वी असायचे. वेळ हा 20 मिनिटांचा असायचा. हल्ली या खेळासाठी 5 पंच असतात. 9 अधिक 3 असे मिळून प्रत्येक संघात 12 खेळाडू असतात. प्रतिस्पर्ध्याला स्पर्श करून तो खेळाडू बाद करणे हे कौशल्य आहे. हा खो खो खेळासारखाच प्रकारचा खेळ आहे. आट्यापाट्या हा खेळ संपूर्ण भारतामध्ये खेळला जातो. शासनाने शालेय स्पर्धामध्ये सुद्धा या पारंपरिक खेळाचा समावेश केलेला आहे. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय आहे, तर खेळासाठी आवश्यक साहित्य जसे खडू किंवा रंगीत पावडर आणणे, खेळाच्या नियमांचे पालन करून खेळणे, सहकार्यासोबत खेळताना एकमेकांना मदत करणे व एकत्र खेळणे, घरात व शाळेत सराव करणे. चला संगणक हार्डवेअरची ओळख करून घेऊ. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार, तर प्रत्येक संगणक, प्रत्यक्ष संगणक, संगणक प्रतिकृती, संगणक चित्र, संगणक हार्डवेअर, प्रत्यक्ष प्रतिकृती किंवा संगणक हार्डवेअरची चित्रे. शिक्षक कृती काय करतात? शिक्षक 4-4 विद्यार्थी गट तयार करतात. शिक्षक पूर्वतयारी म्हणून विद्यार्थ्यांना माहिती घ्यायला सांगितलेल्या हार्डवेअर म्हणजे काय या प्रश्नांची उत्तर विचारतात व त्यावर गटात चर्चा करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना तुम्ही संगणकाचे हार्डवेअर कोठे कोठे पाहिले आहे हे विचारतात. त्याचवेळी गटानुसार आलेल्या उत्तरांचे लेखन फलकावर करतात. शिक्षक संगणकाच्या हार्डवेअरचे चित्र, प्रतिकृती, चित्र, स्टिकर, भित्ती चित्र किंवा प्रत्यक्ष हार्डवेअर दाखवून हे काय आहे, याला आपण अजून कोणत्या नावाने ओळखतो. संगणकाचे हार्डवेअर भाग दाखवून नावे स्पष्ट करतात. संगणकाच्या मराठी, इंग्लिश नावाचा तोंडी सराव करून घेतात. जसं सेंट्रल प्रोसेसिंग युनिट म्हणजे CPU, random access memory म्हणजे रॅम, मदरबोर्ड, संगणक data storage, graphics card, sound card आणि कम्प्युटर केस, यात मॉनिटर, माऊस, कीबोर्ड आणि स्पीकर. संगणकाचे हार्डवेअर विविध भाग किंवा चित्र दाखवून संगणकाचे कार्य समजण्यासाठी विद्यार्थ्यांना विचारण्यासाठी प्रश्न विचारतात, प्रश्न तयार करतात. जसं पहिला प्रश्न बघा, संगणकाच्या हार्डवेअरचे नाव काय आहे? उदाहरणार्थ मॉनिटर. या संगणकाच्या हार्डवेअरचे काय काम आहे? उदाहरणार्थ चित्र दाखवणे. संगणकाच्या हार्डवेअरमुळे कोणते काम करता येते? उदाहरणार्थ चित्र पाहणे, केलेली फाईल काम पाहणे, चित्रपट पाहणे, पुस्तक वाचणे, गेम खेळणे. प्रत्येक संगणकाच्या हार्डवेअरसाठी वरील 3 प्रश्न विचारतात. हे नमुना प्रश्न आहेत. यामध्ये शिक्षण परिस्थिती पाहून प्रश्नांची संख्या वाढवता येते. शिक्षक विद्यार्थ्यांना गटनिहाय संगणकाची हार्डवेअरची कामे कोणती हे विचारतात. विद्यार्थ्यांना आलेली उत्तरे फलकावर नोंदवतात. याबाबत विद्यार्थ्यांना आपापसात चर्चा करण्यास वेळ देतात. फलकावर नोंदवलेली माहिती पाहिल्यावर लक्षात येते की मल्टीमीडिया तयार करण्यास उपयुक्त आहे. असे आपल्याला सर्व प्रकारचे ऑडिओ, व्हिडिओ तयार करता येतात. सर्व ठिकाणी व भरपूर कामासाठी संगणकाच्या हार्डवेअरचे उपयुक्त आहे हे स्पष्ट करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना संगणकाच्या हार्डवेअरचे स्टिक पपेट दाखवून त्याचे नाव व काम विचारतात व माहिती असल्यास स्वतः सांगतात. विद्यार्थ्यांना गटनिहाय पुढे बोलवून त्यानंतर स्टिक पपेट देऊन संगणकाचे हार्डवेअरचे कामे स्पष्ट करतात. कृती काय तर विद्यार्थी संगणकाचे हार्डवेअरचे कोठे कोठे पाहिले हे सांगतात. त्याचवेळी गटानुसार आलेल्या उत्तरांच्या नोंदी व नंतर वाचन करतात. विद्यार्थी संगणकाचे हार्डवेअर चित्र, प्रतिकृती चित्र, स्टिकर, भित्तिचित्र पाहून हे काय आहे, याला आपण अजून कोणत्या नावाने ओळखतो अशा प्रश्नांची उत्तरे देतात. संगणकाचे हार्डवेअर भाग पाहून नावे सांगतात. संगणकाच्या हार्डवेअरसाठी मराठी, इंग्लिश नावाचा तोंडी सराव करतात. संगणकाचे हार्डवेअर विविध भाग किंवा चित्र दाखवून संगणकाच्या हार्डवेअरचे कार्य समजण्यासाठी विद्यार्थी प्रश्नांची उत्तरे देतात. विद्यार्थी गटनिहाय संगणकाच्या हार्डवेअरची कामे कोणती हे सांगतात. आता पुढचा उपक्रम पाहूया, विविध योगासने. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार तर योगासन पट्टी. शिक्षक कृती काय करतात? शिक्षक सर्वप्रथम विद्यार्थ्यांना सोपी योगासने करून दाखवतात. शिक्षक हास्याचे प्रकार करून दाखवतात. श्वासासंदर्भात योगासनाचे प्रकार करून दाखवतात. शिक्षक विद्यार्थ्यांना उजव्या हाताच्या अंगठ्याने उजवी नाकपुडी हळूवार बंद करून डाव्या नाकपुडीने श्वास घेण्यासाठी सांगतात. त्यानंतर अनामिका व करंगळीने डाव्या नाकपुडीला बंद करून उजव्या नाकपुडीवरील अंगठा बाजूला करून उजव्या नाकपुडीने श्वास घेणे अशा प्रकारे 3 आवर्तने करून दाखवतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय करतात? विद्यार्थी सर्वप्रथम सोपी योगासने करतात. विद्यार्थी हास्याचे प्रकार शिक्षकासोबत करतात. श्वासासंदर्भात योगासनाचे प्रकार करतात. विद्यार्थी उजव्या हाताच्या अंगठ्याने उजवी नाकपुडी हळूवार बंद करून डाव्या नाकपुडीने श्वास घेतात. त्यानंतर अनामिका व करंगळीने डाव्या नाकपुडीला बंद करून उजव्या नाकपुडीवरील अंगठा बाजूला करून उजव्या नाकपुडीने श्वास घेतात. अशा प्रकारे 3 आवर्तने करून दाखवतात. पुढचा उपक्रम पाहूया, शेतीपूरक व्यवसाय. आवश्यक साहित्य काय लागणार तर क्षेत्र भेटीसाठी आवश्यक साहित्य. तर शेतीपूरक व्यवसाय म्हणजे कोणतं? भरड धान्य पाककृती स्पर्धा. शिक्षक शेतीपूरक व्यवसाय अंतर्गत विद्यार्थ्यांना दुग्ध व्यवसायामधील दुग्ध पदार्थ निर्मिती, त्यातील विविधता, नवीन तंत्रज्ञान, पॅकेजिंग इत्यादीविषयी माहिती होण्यासाठी आयोजित केल्या जाणाऱ्या दूध डेअरी प्रकल्पाला क्षेत्रभेट या उपक्रमाबाबत माहिती देतात. शिक्षक क्षेत्रभेटीसाठी आवश्यक ते नियोजन करतात. शिक्षक क्षेत्रभेटीकरिता पूर्वनियोजनासाठी आवश्यक पत्रव्यवहार, वाहन सुविधा, इतर मानन्याबाबत कामकाज करतात. विद्यार्थ्यांना क्षेत्रभेटीदरम्यान घ्यायची काळजी, करायचे निरीक्षण, नोंदी याबाबत सविस्तर सूचना देतात.
विद्यार्थ्यांना क्षेत्रभेटीदरम्यान शंकांचे समाधान होण्यासाठी प्रश्न विचारण्यास आणि संवाद साधण्यास प्रोत्साहित करतात. शिक्षक क्षेत्रभेटीतील आलेले अनुभव त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, तर विद्यार्थी शिक्षकाच्या सूचनेनुसार क्षेत्रभेट उपक्रमामध्ये सहभागी होतात. तर आपण पुढचा उपक्रम पाहूया, जल ही जीवन आहे. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? क्रमिक पुस्तके, वृत्तपत्रे, वही, पेन, वृक्षारोपणासाठी विविध प्रकारची बिया इत्यादी. शिक्षक कृती काय, तर शिक्षक विद्यार्थ्यांना गटनिहाय पुढील प्रमाणे तोंडी प्रश्न विचारून संवाद घडवून आणतात. पाण्याचा उपयोग आपण कोणकोणत्या कामासाठी करतो? पाणी दूषित होऊ नये म्हणून कोणती उपाययोजना करता येतील? पाणी हेच जीवन आहे असे का म्हणतात? पृथ्वीवर पाण्याचे प्रमाण किती आहे? पाणी बचतीसाठी आपल्याला कोणते उपाय करता येतील? अनेक वेळा ग्रहण काळातील पाणी टाकून दिले जाते, याबद्दल आपले मत काय आहे? उन्हाळ्यात 8 दिवस नळाला पाणी आलेच नाही तर घरच्या घरी पाण्याचे व्यवस्थापन कसे करावे? वाळवंटात गेला तर तुम्ही पाण्याची गरज कशी भागवणार? दुबई भारत भुयारी मार्गाबद्दल आपणास काही माहिती असल्यास त्याबद्दल सांगा. राजस्थानमध्ये जल पुनर्भरणासाठी कोणत्या उपाययोजना केल्या आहेत? उदयपूर हे वाळवंटातील शहर असूनही थंड ठिकाण म्हणून का ओळखले जाते? पाणी टंचाई समस्या निराकरणासाठी तुम्ही काय करू शकता? पुढीलप्रमाणे अनेक प्रश्न विचारून विद्यार्थ्यांशी संवाद घडवून आणतात. आपल्या जीवनातील पाण्याचे महत्त्व, पाण्याची बचत, पाणी समस्या निवारणाबाबत आपली जबाबदारीची विषयी सुसंवाद साधतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती आहे. विद्यार्थी कृती काय करतात? आलेल्या प्रश्नांची उत्तरे देतात. पाण्याचे महत्त्व जाणून आपली जबाबदारी समजून घेतात. इतर तत्सम उपक्रमात सहभाग नोंदवतात. विद्यार्थी या उपक्रमामुळे प्रेरित होऊन आपल्या परिसरात पाणी बचतीसाठी प्रयत्न करतात. याच्यावर जल ही जीवन आहे याच्यावर प्रश्नावली विचारलेली, तुम्ही पाहू शकता, हे प्रश्न विचारलेले 12 प्रकारचे प्रश्न आपण विद्यार्थ्यांना या ठिकाणी विचारू शकतो. अशाच्या दोन्ही PDF मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.